नमस्कार विद्यार्थी, पोलीस भरतीचे form भरायला सुरुवात केलीत का? तर थांबा. पोलीस भरतीचा form भरण्यापूर्वी तुम्ही एक मिनिट थांबणे गरजेचं आहे. घाई करू नका, कारण की आपल्याकडे एक म्हण आहे, ती म्हणजे अतिघाई संकटात नाही. हे तुम्हाला का सांगतोय मी, कारण की गेल्या वर्षीही खूप मुलांचे प्रॉब्लेम झाले, form भरताना घाई केल्या, form भरताना चुका केल्या. त्यासाठी कुठेतरी थांबणे गरजेचे आहे, समजून घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर काय होतं की कधी कधी तुमचा ईमेल आयडी चुकलेला असतो, तुमचा मोबाईल नंबर चुकलेला असतो, तुमचा इतर खूप साऱ्या अशा गोष्टी तुमच्या काय होत जातात, वाहत जातात. त्याच्यामुळे पूर्ण दिवसभर 2-3 दिवस तुम्ही टेन्शन्स मध्ये असता की होईल की नाही, होईल की नाही, आणि मग पुन्हा कॉल करा, फीडबॅकला कॉल करा, ते कॉल उचलत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास करायचं सोडून, ग्राउंड करायचं सोडून या टेन्शनमध्ये असता की माझा form चुकलेला आहे की नाही. त्याच्यामुळे एक सांगतो की form भरण्यापूर्वी थोडा वेळ थांबा, कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पाहून घ्या. त्या आज आपण बघणार आहोत की form भरण्यापूर्वी तुम्हाला कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते. पोलीस भरती फॉर्म भरण्यापूर्वी आवश्यक असलेल्या गोष्टी आणि महत्वाची कागदपत्रे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटची गोष्ट तर अत्यंत महत्वाची आहे, ती तुम्ही पाहूनच घ्या. ठीक आहे, सुरुवात करूया आपण पहिल्याला की पोलीस भरतीचा form भरण्यापूर्वी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते. तर सगळ्यात महत्वाचे म्हणजे आधार कार्ड. ज्याला form भरायचा त्याचा आधार कार्ड तर पाहिजेच, आणि दुसरा महत्वाचा म्हणजेच मोबाईल नंबर. तुम्ही तुमचं आधार कार्ड ज्या मोबाईलशी लिंक आहे ते मोबाईल नंबर टाकणे गरजेचं आहे, कारण की तुम्ही रजिस्ट्रेशन करताना पहिल्यांदा आधार कार्ड टाकल्यानंतर तुमचा काय जातो, OTP जातो. तो OTP त्याच्याशी लिंक असलेल्या मोबाईलवरती जातो. समजा तुमचं आधार कार्ड लिंक नसेल किंवा जुन्या मोबाईलमध्ये असेल, लिंक केलेला असेल, तर तत्पूर्वी तुमचा आधार काय करून घ्या, तुमच्या नवीन नंबरशी लिंक करून घ्या. तुमच्या 2-3 दिवसात ते होऊन जाईल किंवा एका दिवसात पण होऊन जाईल. कुठे मिळेल तर त्यांनी तशी माहिती दिलेली आहे. आधार सेंटरवर जाऊनही तुम्ही करू शकता किंवा जे ग्राहक सेवा केंद्र असतात त्याच्यामध्येही जाऊन तुमचा मोबाईल नंबर तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तर तत्पूर्वी तुमचा मोबाईल नंबर एकदा आधारशी लिंक आहे तो का बघून घ्या. नसेल, जुना नंबर असेल, नवीन बदलला असेल तर तो काय करून घ्या, चेंज करून घ्या. पहिला हे तुमचं पहिलं आणि प्राथमिक अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, त्याशिवाय तुमचा form पुढे जाणारच नाही. कळले? तर मोबाईल नंबर आणि आधार हा अत्यंत महत्वाचा गोष्ट आहे. तुमचा मोबाईल जर लिंक नसेल तर लिंक करून घ्या. आधार कार्ड, मोबाईल जो तुमच्या आधारशी लिंक आहे, आणि तिसरी आवश्यक आणि चौथी आवश्यक गोष्ट ती म्हणजे तुमचा ईमेल आयडी. ईमेल आयडी महत्वाचा आहे, कारण की तुम्ही भरलेल्या रजिस्ट्रेशनचा म्हणजे form चे रजिस्ट्रेशन करताना लिंक कुठे जाते, तुमच्या ईमेल आयडी वरती जाते. इथे मुलांना गेल्या वर्षी माझ्यासमोर खूप सारे प्रॉब्लेम्स आले मुलांचे की सर मी रजिस्ट्रेशन करतोय पण माझं काय येत नाही, लिंकच येत नाही. कारण की ईमेलवर लिंक गेल्याशिवाय तुमचा व्हेरीफाय होतच नाही.
म्हणजे तुमचा ईमेल आयडी वरती लिंक गेल्याशिवाय व्हेरीफाय होत नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुमचा ईमेल आयडी करेक्टच पाहिजे. जर तुमचा नसेल तर नवीन बनवून घ्या, त्याच्यावर एक मेसेज किंवा ईमेल पाठवून बघा बरोबर जातोय की नाही, आणि तो तुम्ही लिहून ठेवा, त्याचा पासवर्ड लिहून ठेवा व्यवस्थित ईमेल आयडीचा. कळलंय का? तो ईमेल आयडी अत्यंत महत्वाचे आहेत. हे कधी गरजेचं आहे? form भरण्यापूर्वी ह्या तुमच्याकडे गोष्टी आवश्यक आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, पुढे जाऊया आपण. पुढे काय बरं, महत्वाची कागदपत्रे. कोणती महत्वाची कागदपत्रे? पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे वेगळी आहेत, याच्या व्यतिरिक्तही आहेत, जी आपली लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळूनच जाईल. परंतु form भरताना तुमच्या समोर जी पाहिजे ती किंवा form भरण्याच्या शेवटच्या अंतिम तारखेची जी कागदपत्रे आहेत ती तुमच्या समोर असणे गरजेची आहेत बाजूला. कळलंय? तर कोणकोणती बरं अशी कागदपत्र आहेत बघा. पहिला म्हणजे जातीचा दाखला. तुम्ही ज्या जातीमध्ये किंवा ज्या जाती प्रवर्गाचा तुम्ही काय करणार, आरक्षण घेणार आहात, त्याचा तुमच्याकडे जातीचा दाखला असणे गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरती एक सिरियल नंबर असतो, तो टाकावा लागतो. म्हणजे त्याला आवक जावक क्रमांक असं म्हटलं जातं, जावक क्रमांक तो गरजेचा आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर, जर तुम्ही आरक्षण घेताय तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर असणे गरजेचं आहे. त्याच्यावरही काय असतो, सिरियल क्रमांक असतो, तो टाकणे गरजेचं आहे. फक्त SC आणि ST या दोघांना काय नाहीये, नॉन क्रिमिनल नाहीये, त्याच्यामुळे ते सोडून बाकी सगळ्यांकडे ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल आहे त्यांना काय करणे गरजेचं आहे, त्याच्यावरचा जो सिरियल क्रमांक आहे तो टाकायचा आहे. ठीक आहे, नॉन क्रिमिनल. पुढे डोमेसाईल, अधिवास प्रमाणपत्र, हे तर कंपल्सरीच आहे, हे तुमच्याकडे त्याच वेळेला असणे गरजेचं आहे. आणि जर ज्यांच्याकडे अजून डोमेसाईल नसेल तर त्यांच्याकडे अवधी आहे, form भरण्याचा खूप वेळ अवधी आहे, त्या वेळेत तुम्ही form पहिले भरण्याआधी काय काढून घ्या, डोमेसाईल प्रमाणपत्र काढून घ्या, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी. कळले? त्याच्यावरही आवक जावक क्रमांक असतो, तोही तुमच्या सोबत असणे गरजेचं आहे form भरताना. तसेच 10वी 12वीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा बोर्ड सर्टिफिकेट जे आहे ते तुमचं असणे गरजेचे आहे दोघांवरची, कारण की त्याच्यावरती तुमचा सीट नंबर टाकावा लागतो. काय टाकावा लागतो बरं? सीट नंबर टाकावा लागतो. त्याच्यानंतर महत्वाचं आहे ते म्हणजे तुमचं समांतर आरक्षण असल्यास, तुम्ही जर समांतर आरक्षणामध्ये काय टाकणार असाल, form टाकणार असाल, जसे की खेळाडू म्हणून, भूकंपग्रस्त, माजी सैनिक म्हणून किंवा होमगार्ड म्हणजे गृहरक्षक दलामध्ये टाकणार आहात, हे जर किंवा अनाथ टाकणार आहात, तर यासाठी तुम्हाला जे मिळालेले प्रमाणपत्र आहे किंवा पोलीस पाल्य, त्यासाठीची हे समांतर आरक्षण तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, कारण की त्या प्रमाणपत्राचा आपल्याला सिरियल नंबर टाकावा लागतो. ठीक आहे, जे पोलीस पाल्य आहेत त्यांना जे पोलीस पत्र मिळतं ते आता त्यांना मिळायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे ते आत्ता पोलीस स्टेशन मधून जिथे तुमचे पप्पा जिथून रिटायर झाले ते घेऊ शकता. ठीक आहे, पुढे त्याच्यानंतर लागणार आहे फोटो, फोटो आणि तुमची सही. फोटो हा तुमचा JPG इमेजमध्ये पाहिजे, त्याची काही पिक्चर साईज असते ती तिथे ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेल. ऑनलाईन क्रॉप करून तुम्ही घेऊ शकता, पण व्यवस्थित तो स्कॅन करून ठेवा. ठीक आहे, मोबाईलमध्ये काढून, मोबाईलमध्ये पण स्कॅनर येतो, तिथे पण स्कॅन करून डॉक्युमेंट स्कॅन करून ठेवू शकता. आणि तुमची सही ही व्हाईट पेपरवरती लिहून ठेवा, ब्लॅक अक्षराने, कुठलीही चालते, पण ब्लॅकमध्ये, ब्लॅक किंवा ब्ल्यू या दोघांमध्ये साईन करून तुम्ही काय करून ठेवा, क्रॉप करून ठेवा, ती पण JPG मध्ये चालेल. ठीक आहे, तर ही होती आपली महत्वाची डॉक्युमेंट्स जी तुमची form भरताना अत्यंत गरजेची आहेत. ठीक आहे, आणि ही ज्या माहिती तुम्हाला याच्यावरती form कसा भरायचा, काय भरायचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती मिळणारच आहेत. शिवाय आपलं जे ऍप्लिकेशन आहे कोणतं, Mission Khaki, स्वराज्य पोलीस अकॅडमीचं Mission Khaki, पोलीस भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी हे ऍप्लिकेशन आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती तुम्ही सुद्धा डाउनलोड करू शकता. आणि form भरताना येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणी तुम्ही पूर्वी काय काय येऊ शकतात त्या एकदा बघून घ्या, नंतरच form भरायला सुरुवात करा. तर आजची ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.